राजकीय, सामरिक, भौगोलिक, भूराजनैतिक या सर्व गोष्टींचा एकत्रित विचार केला तर मागच्या एक महिन्यांमध्ये जम्मू भागामध्ये सात पेक्षा सुद्धा जास्त हल्ले झाले आणि त्यामध्ये बारा पेक्षा सुद्धा जास्त जवानांना वीरगतीला प्राप्त व्हावं लागलं हे आपल्याला दिसून येतं. भौगोलिक दृष्ट्या जम्मूचा भाग हा जंगलांनी त्या ठिकाणी वेढलेला आहे. त्याचबरोबर पाकिस्तानशी सटीक याच्या सीमा असल्यामुळे या जंगली भागांमधून पाकिस्तानमधून घुसणं, त्याचबरोबर या जंगलांचा वापर करून त्या ठिकाणी लपून बसणं, एवढंच नाही तर जम्मूच्या भागामध्ये असणारे जे घरभेदी आहेत, जे स्थानिक आहेत, जे या पाक पुरस्कृत दहशतवाद्यांना सपोर्ट करतायत त्यांची मदत घेणं, या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी पाक पुरस्कृत दहशतवाद्यांचं फावतंय असं आपल्याला दिसतंय. एवढंच नाही तर राजकीय दृष्ट्या येणाऱ्या काही काळामध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. आर्टिकल थ्री सेव्हन्टी हटवल्यानंतरच्या या सगळ्यात पहिल्या विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि म्हणूनच पाक पुरस्कृत दहशतवाद्यांचा हा पूर्णपणे प्रयत्न असणार आहे की कशा प्रकारे त्या ठिकाणी हिंसाचार वाढवावा, कशा प्रकारे त्या ठिकाणी आपण अस्थिरता निर्माण करावी आणि म्हणूनच मागच्या काही काळामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर असे हल्ले झालेले आपल्याला दिसत आहेत. मागच्या काही वर्षांपूर्वी अफगाणिस्तानमधून अमेरिकेनं तडकाफडकी जाण्याचा निर्णय घेतला आणि त्याचाच परिपाक म्हणजे अफगाणिस्तानमध्ये अमेरिकन सैन्याची असणारी जी लेटेस्ट वेपनरी होती, वेगवेगळ्या प्रकारची जी हत्यारं होती, ती हत्यारं या इस्लामिक दहशतवाद्यांच्या हातात लागलेली आहे आणि त्याचमुळं पाक पुरस्कृत दहशतवाद्यांकडे अत्यंत अत्याधुनिक नाईट व्हिजन गॉगल्स, त्याचबरोबर नाईट व्हिजन केपेबिलिटीज असणारी अत्याधुनिक उपकरणं असल्यामुळं, हत्यारं असल्यामुळेच ते भारतीय लष्कराविरुद्ध एक प्रकारे मोहीम उघडू शकतायत. एकत्रितच आपण विचार केला तर या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिपाक म्हणजे मागच्या एक महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर हल्ले होत आहेत, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर आपल्या जवानांना वीरगतीला प्राप्त व्हावं लागतंय. असं जरी असलं तरी कुठेतरी लष्कराकडून थोडी चूक झालेली आहे. स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरला जे आहे पूर्णतः फॉलो न करणं, रोड ओपनिंग पार्टीनं आपलं काम इत्तंभूतपणे पार न पाडणं, एवढंच नाही तर ॲक्शनेबल इंटेलिजन्स इनपुट न मिळणं, याच कारणांमुळे कुठेतरी डोडा असो किंवा रियासीमधला बस हल्ला असो, हे झालेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसलं. हे वाढतं प्रमाण पाहता आता खऱ्या अर्थानं इमिजिएटली या दहशतवादाचा तर आपल्याला मुकाबला करायचाच आहे, कुठेतरी जे आहे त्या ठिकाणची securitygrid आणखी मजबूत करायची आहे. मणिपूर असो किंवा पूर्वेकडे, त्याचबरोबर उत्तरेकडे जी रिशफलिंग युनिट्सची झालेली आहे, जम्मू काश्मीरच्या सेक्युरिटी ग्रीडमधून काही युनिट्स हलवून ज्या प्रकारे चायनाच्या सीमेवर त्याचबरोबर नॉर्थ ईस्टमध्ये हे युनिट्स हलवलेले आहेत, या रिशफलिंगमुळे सुद्धा कुठेतरी जम्मू काश्मीरमध्ये या दहशतवाद्यांचं फावतंय की काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होताना दिसते.
यांचा जर आपल्याला मजबूतपणे मुकाबला करायचा असेल तर इमिजिएटली या दहशतवादाचा मुकाबला तर करायचाच आहे, पण लॉंग टर्म मध्ये खऱ्या अर्थानं आता पाकिस्तान विरुद्ध निंदेच्या पलीकडे जाऊन पक्की भूमिका घेण्याची गरज लागलेली आहे. जर गरज पडली तर फक्त सर्जिकल स्ट्राईकच नाही, आर्टिलरी स्ट्राईक आणि जशास तसं असं उत्तर देण्यासाठी आता भारतीय सैन्य दलानं राजकीय इच्छाशक्ती दाखवली तर पूर्णपणे तयार होण्याची खऱ्या अर्थाने गरज निर्माण झालेली आहे. अशीच परिस्थिती निर्माण झालेली आपल्याला स्पष्टपणे दिसते.